ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
ची घोषणा, बाळासाहेबांचं स्वप्न पुन्हा साकार व्हावं, राज ठाकरेंचंही वक्तव्य. तर भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्वाचं, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर संपूर्ण कुटुंब ठाकरे कुटुंबाचं एकत्रित फोटो सेशन, तर रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे, सुनबाई मिताली ठाकरे या सुद्धा उपस्थित. राज आणि उद्धव यांच्यानंतर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ही एकाच मंचावर. अमित आणि आदित्य ठाकरेंनी वज्रमूठ दाखवली. जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी शक्य करून दाखवलं. 20 वर्षांनंतर आज मी आणि उद्धव ठाकरे एकत्र आलो, राज ठाकरेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना टोला. आमच्यातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. राज ठाकरेंच्या नंतर उद्धव ठाकरेंचा सुद्धा देवेंद्र फडणवीसांना टोमणा. दोन बंधू एकत्र येण्याचं श्रेय दिलं त्याबद्दल मी आभार मानतो. बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद मलाच मिळत असतील, मुख्यमंत्री फडणवीसांचंही ठाकरे बंधूंना प्रत्युत्तर. मालकांसमोर जय गुजरात म्हणणारा बाळासाहेबांचा विचारांचा पाईक कसा असेल, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर सुद्धा हल्लाबोल. एकाची मराठीसाठी आणि दुसऱ्याची खुर्चीसाठी तळमळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून राज ठाकरेंची स्तुती तर उद्धव ठाकरेंवर टीका. मुंबई तोडण्याचा डाव दोन्ही ठाकरेंचा आरोप, तर कुणाची माय व्यायली त्यानं आता मुंबईला हात लावून दाखवावं, राज ठाकरेंचा इशारा. ठाकरेंच्या काळात मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला, मात्र आता मराठी आणि अमराठी दोन्ही आमच्यासोबत, मुख्यमंत्री फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. माळेगाव साखर कारखान्याच्या चेअरमनपदी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवडीवर तावरेंचा आक्षेप, तर आता वेळ संपल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांकडून स्पष्ट. उद्याच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांचा महासागर, विठ्ठल नामाचा जयघोष करत लाखो वारकरी पंढरपुरात. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुटुंबियांचं दिंडीत सहभागी, तर फडणवीसांनी सपत्नीक फुगडीचा आनंद लुटला. आषाढी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त आज मध्यरात्री फडणवीसांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा.
नाशिकमधील गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ, तर दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी. गंगापूर पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या या संततधार पावसामुळे धरणातनं नदीपात्रात विसर्ग. नालासोपारा पूर्वेकडील 4 मजली इमारत पत्त्यासारखी कोसळली. पालिकेनं आदल्या रात्रीच पावलं उचलत 30 कुटुंबियांना या ठिकाणाहून सुरक्षित बाहेर काढल्यामुळे जीवितहानी टळली. इमारत 20 ते 25 वर्ष जुनी असल्याची माहिती.